कोणत्या गावामध्ये राहतेस तू?
सोन्याची वाडी.
आम्ही असं ऐकलंय की तू छान छान कविता बोलतेस. हं, खरं आहे काय? मग ठीक आहे, आता तुला आपले सगळे सतर्क प्रेक्षक पाहतायत, अख्खा महाराष्ट्र तुला पाहतोय आणि महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये प्रत्येक प्रेक्ष प्रेक्षक तुला पाहतायत. तर तू कविता म्हणणार आहेस असं ऐकलंय. तुला कविता म्हणून दाखवायला सुद्धा आवडतं आहे की नाही? हां, तुझ्या आजोबा सुद्धा कविता म्हणतात आहे की नाही? आणि त्यांच्यासारखीच तू सुद्धा कविता म्हणत असतेस. आता आपल्या सतर्क प्रेक्षक आता पुढे बघ, ते सगळे ऐकतात आणि त्यांना तू मग कविता म्हणून दाखवणार आहेस, ठीक आहे? हं.
माझा हात माझा हात दात घासायला माझा हात, माझा हात माझा हात खाऊ खायला माझा हात, माझा हात माझा हात कचरा काढायला माझा हात, माझा हात माझा हात मदत करायला माझा हात, माझा हात माझा हात दार उघडायला माझा हात, माझा हात माझा हात सगळ्यांची मदत करण्यासाठी माझा हात. Thank you.
आपला हात आणि जगन्नाथ तसा ह्या चिमुरडीचा माझा हात माझा हात ही कविता आपल्यासाठी, आपल्या गर्वे. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.